झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व झुंजार एस सी सदोतीस न्यूज या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. उस्मानाबाद धाराशिव येथील तेरणा महाविद्यालयाजवळ ट्रक व रिक्षाचा भीषण अपघात. रिक्षामधील एक जण जागीच ठार, दोघांना उपचारासाठी वैद्यकीय महाविद्यालयातील सामान्य रुग्णालयात उपचारासाठी केले दाखल. तुळजापूर तालुक्यातील तीर्थबुद्रुक येथे तुळजापूर येथून निलेगावकडे जाणाऱ्या चालत्या बसला लागली अचानक आग. चालकाच्या दाखवलेल्या दाखवलेल्या सावधगिरीमुळे मोठा अनर्थ टळला. परिवहन मंत्री व पालकमंत्री प्रताप सरनाईकजी यांनी याकडे व अशा होणाऱ्या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज. कर्जबाजारी झाल्यामुळे चोरीचा मार्ग पत्करणाऱ्या भूम येथील अट्टल चोरे चोराचा गुन्हे शाखेने केला तारेसह व पिकअपसह आवळल्या मुसक्या, सात ते आठ लाखाचा मुद्देमाल केला जप्त. भूम तालुक्यातील घाटनांदूर येथे ऋषिकेश पवार याने गळफास घेऊन केली आत्महत्या. वाशी पोलिसांनी नोंद घेऊन तपास केला सुरू. रानडुकरापासून संरक्षण मिळविण्यासाठी लावलेल्या विजेच्या तारेचा करंट लागून पारडी येथे बंगाली युवकाचा झाला मृत्यू. उस्मानाबाद धाराशिवमध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आमदार तानाजी सावंत यांच्या एक तास बंद खोलीमध्ये झालेल्या भेटीने ही भेट ॲम्ब्युलन्स घोटाळा झाकण्यासाठी की नवीन घडामोडी घडविण्यासाठी अशी चर्चा जिल्ह्यामध्ये मोठ्या जोमात झाली सुरू. तुळजापूर मतदारसंघात मताच्या बोगसगिरी उघड, जिल्हा अधिकारी यांनी निर्णयासाठी निवडणूक आयोगाकडे अहवाल पाठविला. उमरगा येथील अभिषेक शिंदे यांचा खून प्रकरणात झाला उलगडा, तपासा आधारे केली दोन मित्रांनाच अटक. धाराशिव उस्मानाबाद शहरातील राघोचीवाडी येथे दिवसाच घरफोडी. नेताजी माळी यांच्या घरातून पन्नास हजार रुपये झाले लंपास. शहर पोलीस ठाण्यात झाला माळी यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल.
तांबरी भागातील पन बावन्न वर्षीय तात्यासाहेब जगदाळे यांची आर्थिक व्यवहारातून व खाजगी सावकाराकडून होणाऱ्या सततच्या त्रासाला कंटाळून गळफास घेऊन केली आत्महत्या. त्रास देणाऱ्या तिघावर केला शहर पोलिसांनी घरच्याच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार एस सी सदोतीस न्यूज ब्लॉग फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद.